Janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. हा देश अंबानीच्या मुलाच्या बापाचा नाही अशी वक्तव्य आता सोशल मीडियावरती महादेवी हत्तीनीसाठी दिसत आहे. गेली पस्तीस वर्ष कोल्हापूरच्या शिरोळमधील नांदणी गावातील जैन मठातील महादेवी ही हत्तीण गुजरातच्या जामनगर येथील वनतारामध्ये नेण्यात आली. यावरून मोठ्या प्रमाणात आता जनतेतून रोष व्यक्त केला जात आहे. त्याविरोधात तीव्र अशी आंदोलनं सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळतात. गावागावामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आंदोलनं केली जात आहेत. या दरम्यान या लढ्याला आता स्टँडअप कॉमेडियन kunal kamra याने देखील उडी घेतली आहे. kunal kamra हा त्याच्या कॉमेडीमधून सतत देशातील राजकीय घडामोडीवर भाष्य करत असतो. या संपूर्ण भाष्यामुळे तो बऱ्याच वेळा वादात देखील सापडलेला आहे. आता तो पुन्हा एकदा सोशल मीडियावरती अशीच एक त्याने पोस्ट केलेली आहे, ती म्हणजे महादेवी हत्तीनीच्या समर्थनात. यावेळी त्याने त्या पोस्टमध्ये महादेवी हत्तीनीला कोल्हापूरकरांना परत दिले जावे असे म्हटले आहे. एक्सवर केलेल्या या पोस्टमध्ये कामरा म्हणाला आहे की ये देश अंबानी के बेटे के बाप का नहीं है, म्हणजेच हा देश अंबानीच्या मुलाच्या बापाचा नाही. माधुरी महादेवीला कोल्हापूरला परत करा. त्याचबरोबर त्याने महादेवीचा फोटो देखील त्याच्या पोस्टमध्ये जोडलेला आहे. कुणाल कामराच नाही तर बरेच मराठी इन्फ्लुएन्सर, मराठी कलाकार आणि मनोरंजन क्षेत्रातील विविध दिग्गज कलाकारांनी देखील सोशल मीडियावरती पोस्ट करताना महादेवीला परत आणण्याबाबत भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहे. मुकेश अंबानी यांचा मुलगा anant ambani यांची ही कल्पना आहे वनताराची आणि रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशनचं त्याला पाठबळ सुद्धा आहे. त्यामुळे जनमानसांचा आक्रोश हा अंबानी विरोधात वाढत चाललेला आहे. अंबानी समूहाच्या vantara प्रकल्पामध्ये महादेवीला नेल्यानंतर अंबानी समूहाच्या विविध उत्पादनावर बहिष्कार घालण्यास जनतेनं सुरुवात केली आहे. आतापर्यंत हजारो ते लाखो लोकांनी जिओचा मोबाईल नंबर पोर्ट करून अन्य कंपन्या स्वीकारल्याचा दावा सुद्धा सोशल मीडियावरती केला जातो. हत्ती परत आणण्यासाठी अंबानी समूहाचे जिओचे नंबर बदलून अगदी त्यावरती बहिष्कारासारखी मोहीम सुद्धा कोल्हापूर, सांगली अशा ठिकाणी राबवली जात आहे. यामध्ये स्वाक्षरांची मोहीम सुद्धा राबवली जात आहे आणि त्या स्वाक्षरांच्या मोहिमेमध्ये अडीच लाखापर्यंत स्वाक्षऱ्या या आतापर्यंत राष्ट्रपतींना पाठवण्यात आलेल्या आहेत. महादेवीला परत आणण्यासाठी भरपूर असे प्रयत्न केले जात आहेत, पण या प्रयत्नांना कधी यश येते हे मात्र पाहावं लागेल. हा देश अंबानीच्या मुलाच्या बापाचा नाही असं वक्तव्य केलेल्या कुणाल कामराबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि ही हुकुमशाही की लोकशाही असा सवाल सुद्धा आता जनतेतून विचारला जात आहे. याबद्दल तुमची मतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी जनहित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा. Janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.